ताराराणी आघाडीला मतदारांचा वाढता पाठिंबा. आगामी शिरोळ नगर परिषद निवडणुकीत ताराराणी आघाडीच्या उमेदवार सौ सारिका माने यांना भक्कम विजय मिळवून देण्यासाठी शिरोळकर मतदार मोठ्या प्रमाणात एकवटले असल्याचं चित्र शहरात दिसतंय. प्रभागातील तसेच संपूर्ण शहरातील मतदारांनी त्यांना आणि आघाडीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या फरकाने विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. सारिका माने या उच्च शिक्षित आहेत. सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. त्या विविध संस्थांमध्ये जबाबदाऱ्या सांभाळत आहेत. स्वामी समर्थ महिला सूतगिरणीच्या संचालिका म्हणून त्या कार्यरत आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी केलेल्या कामांचं मतदारांकडून कौतुक होत आहे. त्यांचे पती डॉक्टर अरविंद माने हे भाजपचे महत्वाचे पदाधिकारी आहेत. प्रभागातील विकास कामांसाठी त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. केंद्र आणि राज्यात सत्तेवर असलेल्या सरकारमुळे मोठा निधी खेचून आणण्याची क्षमता त्यांच्या कुटुंबाकडे असल्यानं शिरोळ शहराचा कायापालट निश्चित होईल अशी अपेक्षा मतदार व्यक्त करतात. ताराराणी आघाडीला आमदार अशोकराव माने यांचं मजबूत पाठबळ आहे. सहकार क्षेत्रातील त्यांच्या योगदानामुळे अनेकांना रोजगार उपलब्ध झाला. सामान्यांच्या उन्नतीसाठी ते सतत प्रयत्नशील असल्यानं त्यांच्याबद्दल नागरिकांमध्ये विश्वास अधिक दृढ झाला. याचा लाभ आघाडीच्या उमेदवारांना मिळत असून उत्साहात वाढ होते. मतदारांमध्ये व्यक्त होत असलेल्या प्रतिक्रिया पाहता शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास करण्याची संधी ताराराणी आघाडीला द्यावी असा स्पष्ट कल दिसत असून संपूर्ण शहरात निवडणुकीची चुरस दिवसेंदिवस वाढते.